नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम TV Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उद्या सोलापूरमध्ये पंतप्रधान आवास योजनामधनं ज्या 1300 घरकुल निर्माण झालेल्या आहेत त्यांचं हस्तांतर करण्यासाठी येणार आहे. 1300 घर पंतप्रधान आवास योजनामधनं होत असताना आदरणीय फडणवीस साहेबांचं फार मोठं सिंहाचा वाटा या कार्यात आहे, कारण त्यांनी स्वतःहून सांगितलं होतं की या सोलापूर शहरातल्या ज्यांना जे घरापासून वंचित आहेत असं गोरगरिबांना आपण एखादं घरकुल योजना व पंतप्रधान आवास योजनामधनं घरकुल योजना तयार करावं आणि ते लोकांना मिळवून द्यावं. आणि त्या अंतर्गत राष्ट्रीय अटल बिहारी वाजपेयी कामगार गृहनिर्माण संस्था काढली. त्या गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं सर्वसामान्य लोकांना परवडण्यासारखं राज्य शासनाकडनं 2 लाख रुपये अनुदान व केंद्र शासनाकडनं 1 लाख रुपये व तसंच 2 लाख रुपये कामगार खात्याकडनं, जे कामगार 3 वर्षापासून आपलं कामगार म्हणून नोंद आहेत त्यांना त्याचं सभासद होता आलं. त्यांना फक्त ज्यांनी पहिल्या सुरुवातीला हा घरकुलांचं नोंदणी केलं त्यांना फक्त 75,000 रुपयेमध्ये हा घरकुल 320 स्क्वेअर फूटचा हा घरकुल त्यांना मिळणार आहे. आणि ज्यांनी उशिरा अलीकडच्या काळामध्ये केलं त्यांना 1,75,000मध्ये मिळणार आहेत. आणि जे संघटित असंघटित कामगार आहेत त्यांना 3,75,000मध्ये आता सध्याला ते घरकुल देण्यात आलेलं आहे. आणि हा एक चांगला प्रपोजल आहे. ज्या एक ती वास्तू बघितलं असताना सोलापूर शहराच्या लगतच आहे आणि तिथपर्यंत रस्ते व्यवस्थित चांगले रस्ते आहेत आणि ह्या घरकुल योजनालाच पूर्णपणे माड्याच्या अंतर्गत त्यांच्या देखरेखीखाली ही पूर्णपणे हे घरकुल तयार झालेले आहेत. आणि मला असं वाटतं की ह्याला पिण्याचं पाणी असू द्या, ड्रेनेज असू द्या, ह्या सगळ्याला आणि वीजसाठी एक स्वतंत्र त्या तिथं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि ह्या सगळ्याला निधी मात्र आपले आदरणीय फडणवीस साहेबांनी ह्याला दिलेला आहे आणि त्यामुळं हा प्रपोजल कमी खर्चामध्ये आणि लोकांना सर्वसामान्य माणसाला, गरिबांना परवडण्यासारखा हा प्रपोजल तयार झालेला आहे. ही पहिल्या टप्प्यातले 1200 घर आहेत आणि याच्यानंतर पुन्हा एकदा दुसरा टप्पा चालू होणार आहे. आणि मला असं वाटतंय की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींचं त्यांना ह्या देशातल्या ज्या माणसाला घरं नाहीत, अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्यासंदर्भात ज्याप्रमाणे काळजी घेतली जाते, त्यातला हा निवारा, ज्या माणसांना निवारा नाही त्यांना कमी खर्चामध्ये प्रत्येकाला स्वतःचं घर असायला पाहिजे. मला हे घर बघितलं असताना खरंच एक प्रकारचा आनंद, ज्यांना घरं नव्हते ते लोकांना राहण्यासाठी गेला म्हणजे आनंद घेता येईल. इथं पूर्णपणे सगळ्या व्यवस्था, तिथं ज्या शाळेसाठी जागा आहे, लवकरात लवकर शाळा सुरुवात होणार आहे. तिथं ई लायब्ररी चालू होणार आहे, तिथं बगीचा आणि जिम होणार आहे. हस्तांतर स्थानासाठी येणाऱ्या सगळ्या लाभार्थ्यांना तिथं आपण बसेसची व्यवस्था केलेली आहे तिथं येण्यासाठी आणि तिथं पूर्णपणे वॉटरप्रूफ टेंट मारल्यामुळं हा कार्यक्रम पूर्ण वॉटरप्रूफमध्ये होणार आहे. आणि मला असं वाटतं की गेल्या 7-8 दिवसाचं पावसाची आपण बघितलं असताना तर पाऊस हा येणार हे निश्चित धरूनच पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे आणि लोकांना कुठलाच त्रास होऊ नये याची काळजी घेतली आहे. सोलापूरकरांना मी सांगू इच्छितो की हे 1300 घरं जे सर्वसामान्य गोरगरिबासाठी बांधले गेलेले आहेत ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये, आपण एकदा बघावं, यावं आणि बघावं त्या घराचा. आपण आपल्याला या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, युती सरकारच्या वतीनं जे काम सर्वसामान्य गोरगरिबासाठी काम केलं जात आहे त्यातलाच हा एक भाग आहे आणि ते बघण्यासाठी त्यांनी यावं आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री जे काय बोलतील ते ऐकण्यासाठी यावं असं आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो आणि सगळ्यांना मी आवाहन करतो की उद्याच्या 11 वाजता आपण सगळ्यांनी बहुसंख्येने तिथं हजर राहू.